आपण अ,
सायलेंट.
बोलायचं. आज रोजी जे आपण दोन हजार पंचवीस सव्वीसचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे बजेट जे आज अप्रुव्हलसाठी महानगरपालिका सभा आणि स्थायी समितीच्या मार्फत जे अप्रुव्हल देण्यात आलंय, त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी अ, महानगरपालिकाच्या स्वतःच्या अंदाजपत्रक सहा हजार दोनशे छप्पन कोटीचा आणि त्याच्यामध्ये युटीएफ निधी, फायर निधी, केंद्र शासनाची निधी, ओपनिंग क्लोजिंग बॅलन्स सगळं मिळून त्याच्यामध्ये जवळपास नऊ हजार सहाशे पचहत्तर कोटी असा बजेट आज रोजी प्रेझेंट करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये अ, प्रामुख्याने अ, जे आपला स्थापत्यविषयक योजना आहे त्याच्यासाठी सातशे छप्पन कोटी, अ, शहरी गरीब योजनासाठी जवळपास अठराशे अठ्ठावन्न कोटी, जेंडर बजेट त्र्याऐंशी कोटी, दिव्यांग कल्याणकारी बासष्ट कोटी, पाणी पुरवठ्यासाठीच्या तीनशे कोटी, पीएमपीएमएल करिता संचालन तूट प्लस नवीन बसेस त्याच्यासाठी चारशे सतरा कोटी, भूसंपादनाची काही निधी अ, आणि तसंच अमृत योजनाच्या साठीचे काही निधी घेण्यात आलेली आहे. याच्यामध्ये अ, कोणता करमध्ये नवीन कर वाढ आपण तशी काय प्रपोज केली नाही. मागच्या वर्षी पण आपण स्टँड आपला क्लिअर केला होता. ड्रोनचा आपण सर्वे सुरुवात मागच्या बजेटमध्ये संकल्पना मांडली होती. यावर्षी ड्रोनचे सर्वेचे मुळे जवळपास अडीच लाख नवीन प्रॉपर्टीज आपण शोधली आहे, त्याच्यामुळे आपली चालू मागणी जवळपास साडेतीनशे कोटीने वाढली आहे आणि त्याचे एरिया जवळपास साडेआठशे कोटीने वाढली. त्याच्यासोबतच एलबीटी लोकल बॉडी टॅक्सचे आपला जीएसटीचे येण्याच्या आधीचे जे एलबीटीचे एरियाज आहेत त्याच्यासाठीची अभय योजनासाठीचा आपण अ, राज्य शासनाला प्रस्ताव पाठवलाय आणि ते मंजुरी सुद्धा राज्य शासनाचे मार्फत मिळणे अपेक्षित आहे. याच्या व्यतिरिक्त मागच्या वर्षी आपण जे म्युनिसिपल बॉन्ड काढला होता त्याच धर्तीवर ग्रीन बॉन्ड हरित सेतू प्रकल्पासाठीचा दोनशे कोटीचा ग्रीन बॉन्ड, त्याच्यामध्ये वीस कोटी केंद्र शासनाची निधी अपेक्षित राहणार आहे. याच्या व्यतिरिक्त नवीन एरियाजमध्ये नवीन डीपी रस्त्यावर आपण विशेष भर दिलाय. चौतीस रस्ते जवळपास आठशे कोटीचे आपण अ, या बजेटमध्ये घेतले. त्याच्या व्यतिरिक्त जवळपास एकशे बावीस कोटीचे चौतीस मिसिंग लिंक अकरा किलोमीटरचे त्याच्यामध्ये घेण्यात आलेले आहे. याच्या व्यतिरिक्त नवीन एरियाजमध्ये package one two three four water supply scheme असो, वॉटर सप्लाय शहराचा खूप एक कडकडीचा मुद्दा आहे. त्याच्या- त्याच्यामध्ये भामासखेडची आपली योजना पाईपलाईन पासून, जॅकवेल पासून, चिखलीच्या दोनशे एम एल डीचा प्लांट, त्याच्या व्यतिरिक्त अ, पवना वॉटर सप्लाय स्कीम चा डीपीआर राज्य शासनाला सबमिट करण्यात आला. असा ओव्हरऑल वॉटर सप्लायच्या सोर्स स्ट्रेंथनिंग पासून नेटवर्क स्ट्रेंथनिंग वर भर देण्यात आलाय. याच्या व्यतिरिक्त ड्रेनेजचा मास्टर प्लॅन जवळपास चौदाशे पन्नास कोटीचा डीपीआर शासनाला सबमिट करण्यात आलाय. यावर्षी जे काही आपण ड्रेनेजचे काम घेतोय मास्टर प्लॅनच्या आधारावर घेतोय, तो मेंटेनन्सचे असो किंवा रेग्युलर आपला अ, त्याच्यामध्ये चोकअप काढण्याचा मुद्दा असो, सगळे मास्टर प्लॅनच्या प्रमाणे घेतोय. याच्या सोबतच कचऱ्याची विल्हेवाट आणि प्रोसेसिंगसाठी इंटिग्रेटेड सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा जवळपास नऊशे कोटीचा प्रपोजल डीपीआर तयार करून राज्य शासनाला पाठवलाय. त्याच्यामध्ये पंधराशे टन पर डेचा मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटी, हजार टन पर डेचा सत्तावीस मेगावॉटचा वेस्ट एनर्जीचा प्लांट, तीनशे पन्नास तीनशे पिचहत्तर टन पर डेचा वेस्ट टू बायोगॅसचा प्लांट आणि तीनशे टन पर डेचा वेट वेस्ट टू बायोचारचा प्लांट त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण घेतलंय. आणि तसंच शिक्षणमध्ये वेगवेगळे मुद्दे, नवीन लायब्ररीज करणे, आर्ट्स टीचरची संख्या डबल करणे, क्रीडा शिक्षकांची संख्या डबल करणे, बालवाडीचा संपूर्ण कायापलटचा नवीन कार्यक्रम घेणे, त्याच्यासोबतच वैद्यकीय सुविधामध्ये नवीन दोनशे अडीचशे बेडचा तालेरा रुग्णालय, बर्न बेडची बर्न वॉर्डची तीस बेडची सुरुवात, कॅन्सर हॉस्पिटल थेरगावच्या शेजारी हंड्रेड बेडचा नवीन कॅन्सर हॉस्पिटल, डायलिसिसचे चार ठिकाणी नवीन युनिट्स, नवीन सीटी स्कॅन युनिट, असं वेगवेगळ्या मेडिकलच्या याच्यामध्ये पण याच्यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि त्याच धर्तीवर स्किल डेव्हलपमेंटमध्ये कौशल्य प्रोग्राम, बचत गटांच्या साठीचा सक्षमा प्रोग्राम आणि आपलं काही असं सोशल इम्पॅक्टमध्ये सुद्धा दिव्यांगांच्या साठीचा विशेष कार्यक्रम घेण्यात आलाय. मोठे प्रोजेक्टमध्ये संविधान भवनची या वर्षापासून आपण सुरुवात करतोय. जे आपला हेडक्वार्टर आहे पीसीएमसी हेडक्वार्टर ऑटो क्लस्टर जवळ होतोय, त्याच्यासाठी आपण भारी तरतूद ठेवली आहे, जेणेकरून त्या प्रोजेक्टमध्ये स्पीडमध्ये कोणत्या पण ठिकाणी काही प्रॉब्लेम येणार नाही.
या अर्थसंकल्पामध्ये जर आपण पाहिलं तर तीन विधानसभा क्षेत्र खरं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. मात्र एकाच विधानसभा क्षेत्राला झुकतं माप दिल्याचं पाहायला मिळतं.
ओव्हरऑल सिटीचा विचार करताना वेगवेगळे एरियाजची डेव्हलपमेंट नीड्स वेगळी असतात, वेगवेगळे एरियाजचा डेव्हलपमेंट कर्व वेगळा असतात आणि वेगवेगळ्या एरियाजमध्ये डीपीचे रिझर्वेशनचा, रोडचे रिझर्वेशनचा, डेव्हलपमेंटचा पर्सेंटेज वेगळा असतो. त्याचा विचार करून, नवीन डेव्हलपिंग एरियाचा विचार करून, पॉप्युलेशन ग्रोथचा विचार करून, ट्रॅफिक कंजेशनचा विचार करून, सगळ्याचा विचार करून आपण त्याच्यामध्ये समावेश ओव्हरऑल सिटीच्या सर्व एरियासाठी घेण्यात आलेला आहे.
ओके.